नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला चकलीची भाजणी कशी करायची ते मी दाखविणार आहे. तर त्याचं साहित्य सांगते. इथे मी चार वाटी तांदूळ स्वच्छ पाण्यात धुवून घेतले, नंतर पंख्याखाली एक तास वाळून घेतले आहेत. दोन वाटी चणाडाळ घेतली आहे, एक वाटी मूगडाळ घेतली आहे, पाव वाटी धने घेतले आहेत, दोन चमचे जिरं घेतले आहे, अर्धा वाटी साबुदाणा घेतला आहे, अर्धा वाटी ज्वारी घेतली आहे, अर्धा वाटी गहू घेतले आहेत, अर्धा वाटी जाड पोहे घेतले आहेत, पाव वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. तर कृतीला सुरुवात करूया आपण. तर इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवली होती, ती गरम झालेली आहे. आता हे सर्व साहित्य क्रमाक्रमाने गरम कढईमध्ये भाजून घ्यायचे आहेत. प्रथम मी तांदूळ थोडे थोडे करून भाजून घेणार आहे दोन मिनिटभर. तर दोन मिनिटभर तांदूळ छान भाजून घेतलेले आहेत. आता परातीत काढून घेते मी. आता उरलेले सर्व तांदूळ मी भाजून घेणार आहे दोन मिनिटभर. तर दोन मिनिट छान तांदूळ भाजून घेतलेले आहेत. आता एका परातीत काढून घेते. आता साबुदाणे एक मिनिटभर भाजून घेणार आहे. एक मिनिटभर छान साबुदाणे भाजून घेतलेले आहेत. आता परातीत काढून घेते. आता एक मिनिटभर पोहे भाजून घेऊया आपण. एक मिनिट झालेले आहेत पोहे भाजून. आता परातीत काढून घेते. आता अर्धा मिनिटभर धने भाजून घेणार आहे मी. अर्धा मिनिटभर धने छान भाजून घेतले आहेत. आता परातीत काढून घेते मी. आता मी जिरं अर्धा मिनिटभर भाजून घेणार आहे. अर्धा मिनिटभर जिरं छान भाजून घेतलेलं आहे. आता परातीत काढून घेते. आता ज्वारी भाजून घेते मी एक मिनिटभर. तर ज्वारीच्या लाया होईस्तोवर भाजून घेतलेला आहे एक मिनिटभर. आता परातीत काढून घेते.
आता उडीद डाळ एक मिनिटभर भाजून घेते. तर एक मिनिटभर छान उडीद डाळ भाजून घेतलेले आहेत गुलाबी होईपर्यंत. आता परातीत काढून घेऊया. आता एक मिनिटभर गहू भाजून घेऊया. तर एक मिनिटभर गहू छान भाजून घेतलेले आहेत. आता परातीत काढून घेऊया आपण. आता एक मिनिटभर मूग डाळ भाजून घेऊया आपण. तर एक मिनिटभर छान मूग डाळ भाजून झालेली आहे. आता परातीत काढून घेते. आता चणा डाळ एक मिनिटभर भाजून घेऊया. तर एक मिनिटभर छान चणा डाळ भाजून घेतलेली आहे. आता मी गॅस काढत आहे आणि परातीत काढून घेत आहे. तर अशा पद्धतीने चकलीची भाजणी करतात. आणि आता ही चकलीची भाजणी थंड झाल्यावर चक्कीमधून दळून आणतात आणि मग चकलीच्या भाजणीच्या पिठापासून चकली करतात. नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला कुरकुरीत अशी भाजणीची चकली कशी करायची ते मी दाखविणार आहे. तर ते मी कृती करूनच दाखविते. तर इथे मी दोन वाटी चकलीच्या भाजणीचं पीठ घेणार आहे परातीत. इथे मी एक वाटी घेतलं, आता दुसरी वाटी घेते. आता ही दुसरी वाटी चकलीच्या भाजणीचं पीठ घेतलं आहे. आता अर्धी वाटी बेसन घालणार आहे चविष्ट होण्यासाठी. बेसनच्या पिठाने भाजणीची चकली चविष्ट होतात. आता कुरकुरीत अशी चकली होण्यासाठी मी अर्धा वाटी तांदळाचं पीठ घालणार आहे. आता मी एक वाटी मैदा घालणार आहे, चकली तुटू नये म्हणून. भाजणीची चकली तुटतात म्हणून चकली तुटू नये म्हणून एक वाटी मैदा घातला आहे. मिश्रण आता मी छान व्यवस्थित एकजीव करून घेते. तर मिश्रण छान एकजीव करून घेतलं आहे मी. तर आता मी अर्धा चमचा मीठ घालत आहे. अर्धा चमचा मी हातावर चुरून आता ओवा टाकणार आहे पिठामध्ये. ओवा टाकलेला आहे आता. आता आता एक चिमूटभर हिंग टाकायचं आणि आता आणि आता एक चमचाभर लाल तिखट घालायचं. तुम्हाला जितकं तिखट हवं असेल तितकं लाल तिखट घालायचं. आता दोन चमचे पांढरे तीळ घालत आहे आणि आता मिश्रण एकजीव करून घेऊया. तर ज्या वाटीने मी चकलीच्या भाजणीचं पीठ, बेसन, तांदळाचे पीठ आणि मैदा घेतले त्याच वाटीने मी अर्धी वाटी उकळून घेतलेलं मी अमूल बटर घालणार आहे. तर आता दाखवते मी तुम्हाला. तर अर्धा वाटी उकळून घेतलेलं अमूल बटर मी पिठात ओतत आहे. आता हे असं पिठात ओतून घ्यायचं आणि मिश्रण छान एकजीव करून घेऊया आपण. मिश्रण छान एकजीव करून घेतलेलं आहे. आता मी तर इथे मी टोपामध्ये तीन वाटी पाणी घेतलेलं आहे. आता ते मी पाणी व्यवस्थित उकळून घेणार आहे. तर पाण्याला छान उकळी आलेली आहे, उकळ छान आलेला आहे. आता मी गॅस काढते आणि एक ह्यातलाच मी एक पेला भरून आता मी पिठात ओतते. आता मी एक पेला अशी उकळलेलं पाणी घालत आहे आणि आता मिश्रण छान एकजीव करून घेते. तर मिश्रण छान एकजीव करून घेतलेलं आहे. आता हे पीठ आता थोडंसं कोमट झालेलं आहे. आता हे मी मी मिक्सरमधून छान फिरून घेणार आहे, म्हणजे कसं सगळं एकजीव होतं व्यवस्थित. हे बघा, असं मिक्सरमधून ना मी आता एकदा फिरून घेणार आहे, म्हणजे छान एकजीव होतं. हे बघा, छान एकजीव झालेलं आहे. एकदाच फिरवलं, छान एकजीव झालं पीठ. आता उरलेलं असंच आपण जे पीठ आहे ते असंच मिक्सरमधून फिरून घेणार आहे. आता हे मी काढून घेते मी परातीत. तर हे बघा, मिक्सरमधून छान फिरून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी गरम गरम मावेल तितकं पाणी घालून मळून घेणार आहे. छानपैकी मावेल तितकं गरम पाणी घालून पीठ मळून घेतलेलं आहे. आता हातावर दोन चमचे तेल घालून मी दोन चमचे हातावर तेल घेऊन मी आता पिठाला लावून घेणार आहे. तर हातावर दोन चमचे तेल घेतलेलं आहे. आता हे पिठावर असं टाकून एकदा मळून घेणार आहे छानपैकी. पीठ छान मळून घेतलेलं आहे. आता आता सोरा घेतलेला आहे चकलीचं. आता सोऱ्याला छान आतून तेल लावून घेऊया.
आणि आता ह्याच्यात आपण हे पीठ घालूया, अजून थोडं पीठ घालूया. हे बघा, असं झाकण लावून घेते. आणि आता आपण चकल्या चकल्या गाळून घेऊया छानपैकी कागदावर. तर चकली अशी छान अशी आपण गोल गोल अशी गाळून घेऊया. अशाच पद्धतीने सगळ्या चकल्या आपण गाळून घेऊया कागदावर. तर सगळ्या चकल्या छान गाळून घेतलेल्या आहेत. आता आपण तळून घेऊया तेलात. तर इथे मी कढईत तेल गरम करून घेतलं आहे. आता तेल गरम झालेलं आहे. आता चकली तळून घेऊया आपण. आता छान चकली आपण तळून घेऊया तेलात. तर चकली छान भाजली गेलेली आहेत. आता आपण तव्यावर काढून घेऊया आणि उरलेली चकली अशीच आपण तळून घेऊया. तर अशा पद्धतीने भाजणीची चकली करतात. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.